या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
शरद जाधव यांना ग्रंथोपासक पुरस्कार जाहीर. भिलवडी सार्वजनिक वाचनालयाच्या 84व्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रम. भिलवडी तालुका पलूस येथील सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने देण्यात येणारा सर्वोत्कृष्ट ग्रंथोपासक पुरस्कार 2024 व्याख्याते व हास्यजत्राकार शरद जाधव यांना जाहीर करण्यात आला असल्याची माहिती वाचनालयाचे अध्यक्ष गिरीश चितळे व कार्यवाह सुभाष कवडे यांनी दिली. प्रतिवर्षी वाचनालयाच्या वर्धापन दिनानिमित्त निवड समितीच्या वतीने निवडलेल्या एका सभासदास ग्रंथोपासक पुरस्कार देण्यात येतो. विविध पुस्तकांचे वाचन, वाचनकट्ट्यावरची उपस्थिती, सादरीकरण, स्वतःचे ग्रंथालय, वाचनालयाच्या विविध उपक्रमातील सहभाग, वाचक सभासद व वाचन चळवळ वाढवण्यासाठी राबवित असलेले उपक्रम या सर्व बाबींचा विचार करून शरद जाधव यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह, ग्रंथभेट असे या पुरस्काराचे स्वरूप असून प्रसिद्ध वक्ते इंद्रजित देशमुख यांच्या हस्ते व गिरीश चितळे यांच्या अध्यक्षतेखाली रविवार दिनांक 12 मे रोजी सायंकाळी 5 वाजता पुरस्कार समारंभपूर्वक प्रदान करण्यात येणार आहे. भिलवडी सार्वजनिक वाचनालयाच्या 84व्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. शनिवार दिनांक 11 मे रोजी सकाळी 10 वाजता प्रसाद ग्रंथ वितरण सांगली यांच्या वतीने भव्य ग्रंथ प्रदर्शन, सायंकाळी 5 वाजता सुप्रसिद्ध साहित्यिक विजय जाधव यांचे विनोदी कथाकथन होणार आहे. रविवार दिनांक 12 मे रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता शिवम प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य प्रमुख व ख्यातनाम वक्ते इंद्रजित देशमुख यांचे पसायदान या विषयावर व्याख्यान व सर्वोत्कृष्ट ग्रंथोपासक पुरस्कार वितरण समारंभ संपन्न होईल. सर्व नागरिक व वाचकांनी वाचनालयाच्या वतीने आयोजित कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन कार्यवाह सुभाष कवडे यांनी दिले.
नमस्कार, मी सुभाष कवडे, सार्वजनिक वाचनालय भिलवडी या संस्थेचा कार्यवाह या नात्याने आपणाशी संवाद साधत आहे. मित्रहो, सार्वजनिक वाचनालय भिलवडी हे वाचनालय गेली 84 वर्षे भिलवडी आणि परिसरामध्ये वाचन चळवळ सक्षमपणे, समृद्धपणे रुजवण्याचं काम करते आहे. वाचनालयाच्या वर्षभराच्या उपक्रमामध्ये वाचनालयाचा वर्धापन दिन आणि त्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं होणारी व्याख्यानमाला, ग्रंथ प्रदर्शन आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे प्रतिवर्षी देण्यात येणारा सर्वोत्कृष्ट ग्रंथोपासक पुरस्कार हे उपक्रम होत. यावर्षी वाचनालयाच्या निवड समितीने 2024 सालचा सर्वोत्कृष्ट ग्रंथोपासक पुरस्कार महाराष्ट्रातील नामवंत वक्ते, हास्ययात्राकार श्री शरद जाधव सर यांची निवड केलेली आहे. ही निवड शरद जाधव सरांचं उत्तम पुस्तकांचं वाचन, त्यांचं स्वतःचं ग्रंथालय, वाचनालयाच्या वाचनकट्ट्यावरची उपस्थिती आणि वाचनालयाच्या वाचनकट्ट्यावरचं सादरीकरण, वाचनालयाच्या सभासदवाढीसाठी त्यांनी केलेले प्रयत्न आणि त्यांचे विविध उपक्रम या सर्व बाबींचा विचार करून त्यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आलेली आहे.